सभापती महोदय, राज्यपालाच्या अभिभाषणावर बोलण्याची संधी दिली त्यामुळं धन्यवाद. महाराष्ट्र मुद्दा क्रमांक तीन, महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद सोडवण्यासाठी शासन वचनबद्ध आहे म्हणतायत, पण महाराष्ट्र निर्मिती होऊन कित्येक वर्ष झाली पण अजून वचन पाळलं गेलं नाही. पण नव्याने जे एका एक वाद त्यांनी असा निर्माण केला आहे, आलमट्टी. आलमट्टीची उंची कमी होती, नऊशे एकोणीस मीटर असताना आता पाचशे पाचशे एकोणीस मीटर असताना पाचशे चोवीस मीटर वाढवायचा घाट घातलेला आहे. आधी एकशे पाचशे एकोणीस असताना सतरा नाही एकोणीस साली इतकं पाणी आलं, इतकं पाणी आलं आणि पाणी जवळजवळ दोन आठवडे तीन आठवडे टेकलं. लोक गावाच्या गाव शाळा ते नेऊन बसवली, टेकडावर नेऊन बसवली आणि कित्येक त्या खटाव रामनाळमध्ये एका गावात माणसं भिली होती आणि निघताना मोठीत बसताना चढली आणि सोळा माणसांना जलसमाधी मिळाली. म्हणजे असं असताना आणखी या एकोणीसच्या एवढी असे नसता तर पाचशे चोवीस झाल्यावर काय होईल? नदीकडचा सबंध भाग अगदी सांगली, सातारा, कोल्हापूर ही तिन्ही जिल्ह्याचे नदीकडचा सबंध भाग पाण्याखाली जाईल आणि त्या गावात इतकं मोठं नुकसान होईल की कधी न होईल इतकं मोठं नुकसान होऊ शकतं आणि ती होऊ नये ही शासनाचं काम आहे. ज्या शासनाच्या अगदी दिल्लीच्या जलसंपदा मंत्र्यांनी त्यांना मान्यता दिली आहे. का मान्यता दिली? आपण त्यांना काही बोलवू नाही, आपण काही विरोध केलं नाही, आपल्या राज्यानं काही त्यांना हे केलेलं नाही, असंतोष दाखवलं नाही, त्यामुळे त्यांनी उंची वाढवायला म्हणजे आता पाचशे एकोणीस असताना इतकी उंची वाढवत वाढवून पाचशे चोवीस झाले तर दोन तीन जिल्ह्याची जवळजवळ निम्मा निम्मा जिल्हा पाण्याखाली जाईल आणि होऊ नये ही जी काळजी घेणे शासनाला आवश्यक आहे. शासनानं कुलो कुशल उद्योग बळ देण्यासाठी मुद्दा क्रमांक बारा मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण चालू केलं आहे. प्रशिक्षण देण्यासाठी दहा हजार, पाच हजार, सात हजार <clears throat> stipend देतोय, पण स्टायपेंड नुसता देऊन आणि त्या एक दोन दिवसाचं प्रशिक्षण देऊन ह्याला उद्योग बळ येऊ शकत नाही, कौशल्य येऊ शकत नाही. त्याला कौशल्य आणायचं असेल तर दोन महिने, तीन महिने, सहा महिने आणि एक दोन वर्ष त्याला म्हणजे कुशल बनवण्यासाठी त्याला प्रॅक्टिकल दिलं पाहिजे, त्याला वर्षामध्ये प्रॅक्टिकल दिलं पाहिजे, त्यावर ती कुशलता येऊ शकते. आज आपल्या याच्यात फक्त साडेतीन टक्के कुशलता आहे, ज्या चीनमध्ये छत्तीस टक्के आहे, जपानमध्ये नव्वद टक्के आहे. त्या त्या देशानं कुशल मनुष्यबळ निर्मिती केलेली आहे, पण आपला देश त्यापर्यंत गेला नाही. त्यामुळे आज इतके उद्योगधंद्यांना त्यांना आपलं बळ म्हणजे उद्योगधंदे वाढवायचे आहेत, काढायचे आहेत, नवीन काढायचे आहेत, पण त्या वाढवत असताना कुशलता नसल्यामुळं, कुशल मनुष्यबळ नसल्यामुळं ते वाढवू शकत नाही. ते वाढवल्याशिवाय त्या उद्योगधंदे येऊ शकत नाही आणि वाढवू शकत नाही. कुशल उद्योगबळ देण्यासाठी जे आवश्यक आहे ते देत देणे आवश्यक आहे, ते शासनाने द्यावं. आज शासनानं घोषणा केली आहे की आम्ही म्हणजे कुशल कौशल्याची महामंडळ हे काढतो, महाविद्यालय काढतो, पण ते पुन्हा काय घोषणा तेवढी केली पण पुन्हा काय त्यात बोलले गेलं नाही. आता मुद्दा क्रमांक सोळा, नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग, सांगली आणि कोल्हापूर ह्या दोन जिल्ह्यातल्या चांगल्या जमिनी ह्या पाण्याखाली जात आहे, म्हणजे त्या रोडमध्ये जात आहेत आणि इतक्या चांगल्या जमिनी आहेत की तिथं केलं तर ते लोक कायमची लायल जातील, ती होऊ नये म्हणून आमच्या दोन्ही जिल्ह्यातनं मोठे आंदोलन झाले, त्याची दखल शासन घेणे भाग आहे. शासन पंच्याहत्तर किलोमीटर हजार किलोमीटरचं कॉन्क्रीट रोड करतो म्हणतोय, केलेत, पूर्णतः आणलेत, पण ते किती क्वालिटी आहे हे काय बघितलं नाही. आज त्या कॉन्क्रीटच्या खालचं जे हे होता, भरा होता, तो खाली दबायला लागलाय आणि त्या रोडला म्हणजे कॉन्क्रीट रोडला तडे पडले आणि तडे गेले आणि हे तडे किती दिवस टिकतील, ते रोड टिकू शकत नाही, अशी अवस्था आहे. आणि <clears throat> दुसरा मुद्दा क्रमांक तेवीस, शासन म्हणतंय म्हणजे सौर ऊर्जानं वीज तुम्हाला देतो देतो म्हणते, कित्येक शेतकऱ्यांनी ते मागणी केली आहे, पैसे दिले, पण त्याला अजून त्या ऊर्जेचे काही दिले नाही, टपाल दिलं नाही. आता इथेनॉल मगाशी घोषणा केली, आपल्या देशानं मागच्या वर्षी घोषणा केली इथेनॉल ज्यूसपासून इथेनॉल बनवूया म्हणजे बनवलं, आम्ही चालू केलं, प्लॅन्ट काढले, पण अचानक त्यांनी बंद केलं, त्यामुळे आमचं इतकं मोठं नुकसान झालं. सगळ्या उद्योगांनी जे पैसे उतरवले गुंतवले ते वाया गेले. आज आता शासन काय म्हणतंय, जे दिल्लीचे कृषी मंत्री काय म्हणतायत, सहकार मंत्री काय म्हणतायत, तुम्ही ह्या ज्यूसपासून काढण्यापेक्षा म्हणजे मक्यापासून काढा, म्हणजे इथेनॉल प्लांट काढताना तुम्ही म्हणजे ग्रेन बेस काढा. म्हणजे आम्ही कोट्यावधी रुपये गुंतले, आमचे पाचशे सातशे आठशे कोटी गुंतले, ती मालमत्ता आमची गुंतल्या. आता तुम्ही आता म्हणताय ग्रेन बेस काढा, मक्यापासून काढा, मक्यापासून काढलं तर आमच्या गुंतवलेल्या भांडवलाचं काय? यासाठी शासन काही बोलत नाही. तेव्हा आमचे आहेत त्या काढायचे त्यांना काढू दे, पण आमचे मूळ उद्योग आहेत ते आमच्या मला पाहिजेत आणि त्यापासून येथील निर्माणी ज्यूसपासून झाली पाहिजे, ती शासनानं काळजी घेणे आवश्यक आहे. अंगणवाडी सेविकेला अठरा हजार पते भरण्याचे आश्वासन अभिवचन दिलेलं आहे. खेड्यात वाडी वस्त्यावर एकही अंगणवाडी नाही आणि या आहेत त्या अंगणवाडी सेविकेला कसल्याही सुविधा नाही, कसल्याही त्यांना म्हणजे स्टायपेंड कमी असून सुद्धा कुठल्याही सुविधा नाहीत आणि अशा अवस्थेत त्यांना म्हणजे शिकवण्याचा उत्साह येईल का? तेव्हा अंगणवाड्या चांगल्या सक्षम व्हावं यासाठी शासनानं काळजी घेणे आवश्यक आहे. महिला कुटुंब वाढवण्यासाठी लखपती दिदी ही योजना चालू केलेली आहे. चोवीस पंचवीस पर्यंत लखपती दिदी बनवण्याचा शासनाने निर्णय घेतलेला आहे, पण निर्णय घेऊन लखपती दिदी होऊ शकत नाही. आज आमच्या खेड्यात कुठले उद्योग नाहीत, त्या जे लखपती दिदी बनण्यासाठी जे लघु उद्योग पाहिजेत, त्या प्रक्रिया उद्योग पाहिजे, यासाठी शासनाने अजिबात काही लक्ष दिलं नाही. नुसतं बोलून होत नाही, त्यासाठी लघु उद्योग काढले पाहिजे, प्रक्रिया उद्योग काढले पाहिजे आणि त्या महिला त्या काढले पाहिजे आणि ती काढून त्यांनी काढलेला माल बाजारपेठेत जाईल आणि त्याला बाजारपेठ मिळवून दिली पाहिजे. हे शासनाचं काम आहे. हे शासनानं काही केलं नाही, फक्त घोषणा केलेली आहे. पण कौटुंबिक वाढण्याचे लखपती झाले. पा मुद्दा क्रमांक बे पंचेचाळीस, राज्यात नवीन अठरा महामंडळे स्थापन केली आहेत, जे चालू आहेत ते आज चालू आहेत, ते कशी चालू आहेत ही आधी शासनानं बघावं. ती सक्षम चाललेली नाही, ते सक्षम न चालता नवीन आणखी अठरा महामंडळे काढून ती आणखी तशीच उद्योग अवस्था होईल का? तेव्हा पहिले आधी उद्योग शासनाची महामंडळे ती चांगली व्हावीत अशी आमची विनंती आहे.
शासनाने आरोग्य विभागात दहा वर्षे सेवा कंत्राटी सेवकांना आम्ही सामावून घेतो म्हटले, पण दहा सेवा देताना सामावून घेताना पहिले जे काढलेत कंत्राटी कामगार काढलेत, अनेक कंपन्यांनी काढले, त्यांचं काय, त्यांच्याबद्दल शासन काय बोलत नाही. पुन्हा मुद्दा क्रमांक बावीस पस्तीस सोयाबीन. सोयाबीन आज दोन पाचशे बावीस बासष्ट केंद्र अकरा लाख मेट्रिक टन सोयाबीन केले. आज एका जिल्ह्यात पंच्याहत्तर ला हजार शेतकऱ्यांनी सोयाबीन नोंदणी केल्या, पण ही नोंदणी शासन सगळे घेऊ शकलं नाही. शासन अगदी पोती नाहीत, पोती नाही म्हणून ते बंद केले आणि जवळजवळ निम्म सोयाबीन तसंच पडतोय. आता देव लोकांनी खेडोपाडी आणलेले, बैलगाडीने आणलेले, ट्रॅक्टरने आणलेले मागे नेऊ शकत नाही, त्यामुळे त्यांनी विकलं. पण त्या खाजगी व्यापाऱ्यांनी ते लुटून घेतलं. म्हणजे सोयाबीन हमी भाव देतो देतो म्हणून दिलेलं नाही, उलट लुटून त्यांना विकावं लागलं. की थांबलं पाहिजे. आणि आज आपण बघतोय सोयाबीन आज आज सोयाबीन म्हणजे खाद्यतेलाचा एक महत्त्वाचा भाग आहे. पण आज खाद्यतेल आपण इतक्या दिवस पासष्ट टक्के मागवत होतो, आता ह्या दोन वर्षात पंच्याहत्तर टक्के मागवायची वेळ आली का? आपण तेलबियासाठी काही लक्ष दिलं नाही, त्याची निर्मिती कुठलीही लक्ष दिलं नाही, त्यामुळे तेलबिया तेल म्हणजे खाद्यतेल पंच्याहत्तर टक्के गेलेलं आहे. आणि कडधान्य कडधान्य तूर असू द्या, मूग असू द्या, म्हणजे ह्यासाठी शासनाची कुठली योजना आहे. कडधान्य आमच्या पश्चिम महाराष्ट्रात ते कडधान्य होतं, मुख्य पीक कधीच नव्हतं. कडधान्य येऊन कडधान्य पीक येऊन सुद्धा आमची ते आवश्यकता भागत होती. पण आज शासनानं काही न केल्यामुळं कड त्या तेल बियाणं कडधान्य न दिल्यामुळं कडधान्य आता तु तुरीची तर पुढच्या दहा वर्षाच्या आयातीची खर्च केले. म्हणजे एका बाजूला आम्ही मागवतो म्हणतोय आणि एका बाजूला आयात, हे काही चांगलं नाही. मुले पुढे आता शेती हा महत्त्वाचा उद्योग आहे, हा शेती महत्त्वाचा उद्योग आहे. आज साठ बासष्ट टक्के शेती जनता अवलंबून आहे, आमचे खेड्यापाडी अवलंबून आहे, पण त्याची मुलं शेतीत पडायला तयार नाहीत. का? त्या ज्या वाढवटाचं पिढ्यान पिढ्याचं झालेला हाल बघतोय आणि शेती त्याला नको म्हणतोय. आज शेती अवघड व्हायला लागली आहे. शेती नको म्हटली मुलांनी तर कुठं जायचं, कोण बघायचं, कोण शेती पिकवायचं? तेव्हा ती मुलं टिकावी, टिकण्यासाठी त्यांना योग्य माल हमीभाव द्यावा. उत्पादन खर्चा अधिक अधिक पन्नास टक्के नफा पकडून त्यांना हमीभाव दिला तरी मुलं शेतीत टिकतील, त्याला फायदा दिसला पाहिजे. जग बघतोय तो जगात फायदे म्हणजे चांगल्या नोकरी मिळत आहेत आणि याला काही मिळत नाही, हे त्याला खटकतंय, तेव्हा त्यांना हमीभाव मिळाला पाहिजे, ही काळजी घ्यावी. नववी ते बारावी विद्यार्थ्यांमध्ये जागृत आणि स्कूल कंडक्टिंग संपर्क अभियान चालू केले आहे. पण पंधरा सहा ते पंधरा वयोगटात शासनानं ते चकतीचं मोफत शिक्षण केले, पण शासकीय मोफत शिक्षण काय अवस्था केली? शिक्षण शिक्षण मोफत शिक्षण आहे, त्याला कुठेही शिक्षक नाही. दोन दोन तुकड्या एक शिक्षक सांभाळतोय, दहा दहा मुलं एका तुकडीत आहे का? गळक्या शाळा का पडक्या शाळा, त्याला भिंती नाहीत, कुठलं साहित्य नाही. अशा अवस्थेत मुलाचे पालक त्या शाळेत मुलं घालत नाही.
खाजगीकरण वाढतंय, हे शासनाला आमच्या सक्तीचं मोफत शिक्षण संपवायचं आहे का? आणि संपलं तर आमच्या मुलांना जायचं कुठं? खेडी कुठे, खेडी पाडी वाडी वस्ती मुलांना कुठं जाऊ शकत नाही. तेव्हा हे टिकलं पाहिजे, ही शासनाने काळजी घेतली पाहिजे. किती मुलं असू द्या, दहा मुलं असू द्या, दहा मुलांना एक शिक्षण दिला पाहिजे, पण शासन देऊ शकत द्यावी अशी माझी विनंती आहे. पुन्हा राज्यपालांनी अभिभाषणात आज बघितलं, शहरे, निमशहरे, मध्यम वर्ग, माध्यम नोकर वर्ग, उच्च वर्ग यांना गृहीत धरून सगळ्या सुखसोयी आपल्या पुढे सांगितल्या. पण हायवे झाले, हायवे झाले तुमची उंची वाढली, पण हायवेला कनेक्टिव्ह रोड आमच्या शेतात नाही, त्याची अजिबात उंची वाढवली नाही. त्यामुळं आम्हाला म्हणजे दोन दोन शेतात ऊस काढताना दोन दोन ट्रॅक्टर काढून ऊस काढायला लागतात, ही किती योग्य आहे. त्यामुळे हे झाले पाहिजे. तुमचा हायवे होऊ द्या, लोकांची सोय होऊ द्या, पण आमची जी सोय ती सुद्धा झाली पाहिजे. कनेक्टिव्ह रोड आहे, शेतात आलेले पाण्यावर ती झाले पाहिजे. ती शासनाकडे कुठली योजना त्यांच्याकडे नाही, त्यामुळं <clears throat> त्यांची मोठी गैरसोय झालेली आहे. आज आपण बघतोय शेतीला काही नाही, शिक्षणाला काही नाही, उद्योगधंदा काही नाही. आजच्या अवस्थेत शासनानं जे सांगितलंय त्यापेक्षा जे आहे आवश्यक आहे ते घडावं. दैववाद, धर्मवाद, जातीवाद वाढवण्यापेक्षा देशात औद्योगिक कुशल दे आणि त्या कसा होईल याकडे बघावं आणि शहराइतकंच खेडेसुद्धा महत्त्वाचे म्हणून तिकडे लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे. हे झालं तर आमच्या जे शेतीतली माणसं टिकतील आणि शेती सक्षम होईल अशी विनंती आहे.
सन्माननीय सदस्य चित्राताई वाघ.